आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
एम पी एस सीच्या वतीनं परभणीतल्या बारा उपकेंद्रांवर आज एक डिसेंबर रोजी सकाळी दहा ते बारा पहिला पेपर आणि दुपारी तीन ते पाच या वेळात दुसरा पेपर घेण्यात आला. जिल्ह्यातल्या तीन हजार चोवीस उमेदवारांची बैठक व्यवस्था परभणी शहरातल्या ज्ञानोपासक महाविद्यालय, रावसाहेब जामकर माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, शारदा महाविद्यालय, बालविद्या मंदिर विद्यालय, शिवाजी महाविद्यालय, N V S Marathwada high school, त्याचबरोबर गांधी विद्यालय, कृषी सारथी कॉलनी, बालविद्या मंदिर हायस्कूल वैभवनगर, भारतीय बालविद्या मंदिर ममता कॉलनी, मुंजाजी विठ्ठलराव शिंदे विद्यामंदिर खानापूर फाट्याजवळ, संत तुकाराम महाविद्यालय वसमत रोड आणि वसंतराव नाईक माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय सुपर मार्केट या बारा केंद्रांवर ही परीक्षा संपन्न झाली. प्रभारी जिल्हाधिकारी डॉक्टर प्रताप काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपपरीक्षा प्रमुख म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, भरारी पथक प्रमुख म्हणून उपविभागीय अधिकारी जीवराज डापकर, अभिरक्षक म्हणून उपविभागीय अधिकारी दत्तू शेवाळे यांच्या उपस्थितीमध्ये ही परीक्षा पार पडली आहे. सकारात्मक विचारानं सुख, शांती, उत्साह, उन्नती, विकास, आत्मविश्वास व स्फूर्ती निर्माण होते. यामुळे आपले तन, मन व धन चांगले संबंध निर्माण होऊन जीवन सहज सोपे होते. तर नकारात्मक विचाराने दुःख, दरिद्रता, अशांती, पतन, कष्ट, पीडा, परेशानी निर्माण होतात. या सर्व कारणांमुळे होणारे कार्य बिघडतात. परिणामी जीवनामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी मनुष्य अयशस्वी होतो, असं प्रतिपादन नारीरत्न श्रीमती राजेश्वरी मोदी यांनी केलंय. नारायण रेकी सत्संग परिवाराच्या वतीनं आजीवन सुखी रहने का मंत्र या कार्यक्रमाचं आयोजन आज राजलक्ष्मी मंगल कार्यालय या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी मोठ्या संख्येनं महिला व पुरुषांची उपस्थिती होती. परभणी शहरासह संपूर्ण जिल्हाभरातील भाविकांच्या श्रद्धेचं स्थान असलेलं यशवाडी येथील हनुमान मंदिरामध्ये आज शनिवारी मोठ्या संख्येनं महिला व नागरिक दर्शनासाठी उपस्थित राहिलेले दिसून आलं. यावेळी विविध धार-, धार्मिक कार्यक्रम देखील संपन्न झाले. तर येथे उपस्थित असणाऱ्या भाविकांसाठी महाप्रसादाचं आयोजन देखील मंदिर प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. श्री त्रिमूर्ती हनुमान मंदिर यशवाडी इथं आज महाप्रसाद मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात आला. या ठिकाणी नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती दिसून आली. यशवाडी हनुमान हा नवसाला पावतो असा विश्वास भक्तांमध्ये आहे आणि त्यामुळेच या ठिकाणी दर्शनासाठी येणाऱ्या नागरिकांची संख्या आता दिवसेंदिवस वाढू लागली आहे. विशेषतः महिला भाविकांची संख्या मोठी दिसून आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
जिंतूर जालना महामार्गावरील अकोली येथील रस्त्यावर धोकादायक गतिरोधकावर दुचाकी आदळल्यानं पाठीमागे बसलेल्या महिलेचा तोल जाऊन खाली जाऊन ती गंभीर जखमी झाल्याची घटना तीस नोव्हेंबर रोजी एक वाजेच्या सुमाराला घडली आहे. अकोली येथील रस्त्यावर धोकादायक गतिरोधक बसवण्यात आलेले आहेत, यामुळं नेहमीच इथं अपघात घडत आहेत. तर दुपारी एक वाजेच्या सुमाराला सावळी येथील पती पत्नी बेलखेडा इथं जात असताना अकोली येथील गतिरोधक लक्षात आलं नसल्यामुळं दुचाकी आदळली. यात दुचाकीवर पाठीमागे बसलेल्या छाया जगन्नाथ वाघ राहणार तीस वर्षे यांचा तोल जाऊन त्या खाली पडल्या. यावेळी त्यांच्या डोक्याला गंभीर मार लागलाय. त्यांना उपचारार्थ दवाखान्यात हलवण्यात आलंय. पाथरी येथील शैक्षणिक परिसरामध्ये असणाऱ्या सार्वजनिक ठिकाणी बसून मुलींची छेडछाड करणाऱ्या रोड रोमिओच्या बैठकीचं ठिकाण एक मोहीम राबवत उद्ध्वस्त करण्यात आलं असून माजी नगरसेवक आलोक चौधरी यांनी राबवलेल्या मोहिमेचं पालकांमधून स्वागत होते. गेल्या काही दिवसात पाथरी शहरात मुलींच्या छेडछाडीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. शाळेबाहेर अनेक तरुण टोळक्यानं उभे राहत असून मुलींची छेड काढत आहेत. या घटनेचं गांभीर्य पाहता शिक्षक कॉलनी भागातील माजी नगरसेवक आलोक चौधरी यांनी शाळा कॉलेज मार्गामध्ये तरुण टोळक्याचं बसण्याचं अड्डेच जेसीबीच्या सहाय्यानं उद्ध्वस्त केले आहेत. विविध गुन्ह्यामध्ये फरार दोन आरोपींना जेरबंद करण्यात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. दोन्ही आरोपींना पुढील तपासासाठी कोतवाली व नानलपेठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आले. कोतवाली पोलीस ठाण्यात सुनील सिराळे याच्या विरोधात सात वर्षापूर्वी कलम तीनशे एकोणऐंशी, तीनशे तेवीस व चौतीस नुसार गुन्हा नोंद झाला होता. तेव्हापासून शिराळे हा फरार होता. मात्र तो त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाल्यावरून रविवारी सापळा रचून स्थानिक गुन्हा शाखेच्या पथकानं मोठ्या शिताफीनं शिराळे याला ताब्यात घेतलं. त्याला कोतवाली पोलिसांच्या हद्दीत स्वाधीन स्वाधीन करण्यात आलं. त्याला कोतवाली पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. तसंच नानलपेठ पोलिसांना पाहिजे असलेला फरारी आरोपी राहुल खरात हा त्याच्या राहत्या घरी आला असल्याची माहिती पथकाला मिळाली. त्यावरून पोलिसांनी तात्काळ त्याला ताब्यात घेतलं. या आरोपीची वैद्यकीय तपासणी करून त्याला नानलपेठ पोलिसांच्या स्वाधीन करण्यात आलंय. परभणी शहरात महापालिकेचा शासकीय कार्यालयांकडे सत्तेचाळीस कोटी सत्तावन्न लाख त्र्याण्णव हजार नऊशे तेवीस रुपये इतका मालमत्ता कर थकला आहे. थकीत मालमत्ता कराचा डोंगर वाढत असून महापालिकेला आपला गाडा ओढताना तारेवरची कसरत करावी लागते. महापालिकेच्या उत्पन्नाचा मुख्य स्रोत मालमत्ता व पाणीपट्टी कर असतो. शहरातील मालमत्ता धारकांकडे मोठ्या प्रमाणात कर थकीत आहे. त्यामुळे महापालिकेला आर्थिक नियोजन करताना अडचणीचा सामना करावा लागतोय. शहरामध्ये रहिवासी, वाणिज्य, औद्योगिक अशा एकूण अठ्ठ्याहत्तर हजार तीनशे चौऱ्याहत्तर मालमत्ता आहेत. एप्रिल दोन हजार चोवीस ते नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत शहरातील मालमत्ता धारकांकडे आठ कोटी चौऱ्याहत्तर लाख सहासष्ट हजार दोनशे ब्याण्णव इतका कर थकीत असल्याचं सांगण्यात आलंय.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, Parbhani.
Parbhani महापालिकेची एप्रिल दोन हजार बावीस मध्ये सभागृहाची मुदत संपली. नगरसेवक पदासाठी निवडणुका होणं अपेक्षित असताना निवडणुकीचा कार्यक्रम रेंगाळला. मे दोन हजार बावीस पासून परभणी शहर महापालिकेवर प्रशासक राज आहे. सुरुवातीला आयुक्त तृप्ती सांडभोर आणि आता आयुक्त धैर्यशील जाधव हे प्रशासक म्हणून महापालिकेचा कारभार सांभाळतात. सभागृह नसलं तरी विकास आणि आर्थिक बाबींशी निगडीत विविध विषय मार्गी लावावे लागतात. परभणी महापालिकेत मे दोन हजार बावीस ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस या कालावधीत सर्वसाधारण सभेमध्ये एकशे एकोणपन्नास ठराव तर स्थायी समितीचे नव्वद ठराव मांडण्यात आलेले आहेत. सर्वसाधारण सभेतील ठराव शहरातील धोरणात्मक निर्णयाबाबत आहेत, तर स्थायी समितीमधील ठराव हे आर्थिक बाबीशी निगडीत असल्याचं महापालिकेचे आयुक्त धैर्यशील जाधव यांनी सांगितलं. तर धैर्यशील जाधव यांच्या कालावधीत जिल्हा नियोजन समिती आणि शासनाकडून आलेल्या एकशे पंधरा कोटी रुपयांच्या निधीचे ठराव धैर्यशील जाधव यांनी घेतले आहेत. या ठरावांमध्ये शहरातील रस्ते, बगीचा, पेवर ब्लॉक अशा विविध विकास कामांचा समावेश आहे.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.